हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. झालं का तुमचं चहा पाणी? तर माझा तर काही चहा पाणी नाही झाला, पण बसली बाहेर. बऱ्याच माझ्या भावा बहिणींचं म्हणणं असतं की योगिता बाहेरचं परिसर दाखव तुझ्याकडला, म्हणजे वातावरण दाखव. वातावरण बघायचं आहे तुम्हाला भावा बहिणींना, तर तुम्हाला दाखवते वातावरण. जिकडे बघाल तिकडे तुम्हाला ऊसच दिसेल. आणि आता माझ्या घराशेजारी जे रान होतं ना, तिथं पण ऊसाची लागण झाली. हो का, उठून दाखवते तुम्हाला बघा. अशा प्रकारे लागण झाली ऊसाची. जिकडं बघाल तिकडं ऊसच आहेत बघा.
काल पाऊस चालू होता.
तर ही आमची फुलाची झाड आहे ती.
चालला होता पाऊस तर काय मग मला झोपायचं.
काय ह्या फुलाच्या झाडाला म्हणते ती. आम्ही शाळेत होतो तेव्हा लय असली फुलं आणायचो, लगेच सुकून जातं पण फुल. हे आम्ही लावलेला कढीपत्ता. दोन्ही झाडं मस्त आली ती.
बस सकाळ सकाळी बरं चालू होते पाय दुखून झालं. असं म्हणता वहायचं.
कसं काय आलाय कढीपत्ता. ते काय होतं ह्याला आहे ना आळ्या खाऊन घेतात, आळ्या तसल्या रानातल्या आळ्या असतात त्या, हुमणी हुमणी का काहीतरी म्हणतात. ते काय करतात खाऊनच घेतात त्याला, त्यामुळे ते लगेच असं किडतं, मग असं होतं, असं होतं पाणी किडते ते त्याची. फुलाची झाडं कढीपत्ता लय शेजारी रान आहे ना एकदम जवळ, त्यामुळं काय करता येत नाही आम्हाला, असं विषय. वांग्याची पण रोपं लावली ती तुम्हाला दाखवते, पण वांग जळून गेले, पपया पण जळून गेल्या. हे आहे ती वांग्याची झाडं.
कळी आली पण जळाली हो का, खाल्लं वाटतं. हे झाड जळालं वांग्याचं, ह्याची पण पानं जळाली. काय करावं लागलं बरं भाऊ बहिणीनं सांगा. ही वाळवा घेवडा आहे, त्याला काय करावं लागल. लय भारी झाडं आली ती, पण बहुतेक त्याच्यावर रोग पडला, रोग. हे तर आहे त्या मिरच्याची झाडं, मिरच्या आहेत त्या मिरच्या.
त्यांनी सकाळी पाणी भरलं.
वांग्याची झाडं आहेत ती तिथं लावलेली, पण काय झालं भाऊ बहिणीनं, वांग्याची झाडं आहेत ना ती पूर्णपणे अशी जळून गेलेली आहे ती. वांगी पण लागली होती त्याला, फुलं आली होती चांगले, पण काय झालंय काय झालं काय कळलं नाही. तिथं आता काय झालं, ऊसाची लागण केली ना, ऊसाची लागण केल्यानंतर ना औषध औषध मारलं होतं त्याच्यावर, म्हणून जळाले काय ती बी काय कळा नाही. वांग्याची झाडं जळाले ती झाले किती ही झाले ती जळाले ती, फुलं गळायला लागले त्याची, फुलं गळायला लागले भाऊ बहिणीने त्याची. कडेपत्ता सुद्धा किडलाय ती हुमणी तसली.
त्याला औषध लागतं.
आंब्याचं झाड पण आलंय बरं का चांगलं मस्तपैकी असं हो का तिथं. हा का इथं आंब्याचं झाड आलंय, आंब्याचं झाड आलंय मस्तपैकी. काल लय पाऊस झाला, काल रक्षाबंधन होती, परवा दिवशी नारळी पौर्णिमा असते ती ती आणि काल होती रक्षाबंधन. रक्षाबंधनला एवढा पाऊस झाला ना आमच्याकडे, दिवसभर पाऊसच चालला होता, दिवसभर पाऊसच चालला होता, असा विषय झाला. तर भाऊ बहिणींनो काल वर्षाचा सण होता रक्षाबंधन. मी अशी कुठलीच रक्षाबंधन नाही की मी गेली नाही म्हणून रक्षाबंधनला. तर ह्या वर्षी काय मी रक्षाबंधनला गेली नाही. कसं आहे माहिती आहे का, आपल्याला नातच कुणाबर ठेवायचं नाही भाऊ बहिणीनं, खरं सांगायला गेलं तर आपल्याला नातच कुणाबर ठेवायचं नाही. कसं आहे, आपली आईबाप गेली, आपलं सगळं संपलं, आपलं जग बुडालं. आईबाप गेल्यानंतर ना माय माहेराचं काय खरं नसतं, बरोबर आहे का नाही. आणि त्यात कसं असतं माहिती आहे का, जिथं आपल्याला जर इज्जत भेटत असेल तर त्या ठिकाणी जाणं एक योग्य आहे. पण जिथं आपली इज्जत नाही तिथं जाण्यात काहीच अर्थ नसतो, बरोबर आहे का नाही? तसंच आता तुम्हाला सांगते, आव्या आव्या वराडतोय बॉम्बालतोय बहिणीच्या नावाने की राखी बांधाय नाही ते आल्या, राखी बांधाय नाही ते आल्या. आता ही मोठी बहीण तरी तुम्हाला सांगते तिला लांब पडतं, तिच्या पुरी सूर आहे त्या, म्हणून ती काही येत नाही बरं का. पण माझं जे आहे ना, माझं कंटिन्युअली जाणं असायचं, भाऊबीज असू द्या, रक्षाबंधन असू द्या. पण आता कसं झालंय माहिती आहे का, ज्या दिवशी ज्या आरती आपली आई पण गेली का नाही, वडील तर गेलंच होतं. वडील नाही नाही म्हणलं तर एक दहा अकरा वर्ष झालं आमचं वडील गेलेलं आम्हाला सोडून. एक आईचा आधार होता, आई पण देवाने नेली भावा बहिणीनं. त्यानंतर असं वाटलं होतं की बाबा सगळेजण मिळून मिसळून राहतेली, एकमेकाला समजून घेतेली. समजा कुठंतरी मोठ्या बहिणी आहेत त्या, चार गोष्टी जर आपण समजून सांगितलं तर आई ऐकतेली. पण असं काहीच झालं नाही, ह्यात उलटं उलटं होत गेलं सगळं, उलटं उलटं होत गेलं. त्यामुळे तुम्हाला सांगते, ज्या गोष्टीसाठी पाऊल उचलायचं नव्हतं ती पण गोष्टीला पाऊल उचललं आपण. म्हणजे मी स्वतःचं एक वैयक्तिक सांगते माझं, ज्या गोष्टी आपल्याला कधी स्वप्नात पण नव्हत्या करायच्या किंवा आपली जर म्हणजे आई जर असती तर ह्या गोष्टीपर्यंत कधीच पोचू नसतं दिलं. कारण की भरपूर असं समजून सांगायचे आपल्याला ती. आणि तुम्हाला सांगते कधीच तिला असं वाटलं नसतं की बाबा माझ्या लेकरांमध्ये फूट पडावी किंवा ह्या पायरीपर्यंत जावं, असं तसं कधीच नसतं वाटलं. पण कसं आहे भाऊ बहिणींनो, झालेल्या गोष्टी झाल्या त्या आता आठवण आठवण करून त्या गोष्टींची काहीच उपयोग नाही, बरोबर आहे का नाही? आठवण करून काहीच उपयोग नाही. आता कसं आमचं बी झालं तुम्हाला सांगते, सगळा पोळा पोरखेळ असल्यासारखा तुम्हाला सांगते झाला. माणूस गमवून बसलो, माणूस गमवावं लागलं आमचं, असा विषय झाला. आणि त्यात बी कसं आहे, एखादा माणूस जर करून खात असेल सुखाने तर नाही खाऊ देत त्याला, माणसं खाऊ देत नाही ती. आणि मी म्हणेन आत देव बी खाऊ देत नाही. कसं आहे, ज्या ज्या नशिबात जे आहे ती होणाऱ्या गोष्टी होणार आहेत त्या. इथं राहायला कोणीच नाही आलं, सगळे एक ना एक दिवस जाणारच आहे, तिथं राहायला कोणीच नाही आलेलं घर बांधून. काय म्हणतात, हे भाड्याचं घर आहे, कधी का व्हायना खालीच करावं लागतं आपल्याला, बरोबर आहे का? भाड्याचं घर आहे आपल्याला देवाने दिलेलं. ज्या दिवशी आपली तारीख येईल त्या दिवशी आपल्याला किती जरी थांबवायचा प्रयत्न केला कुणी किंवा आपण जरी थांबायचा प्रयत्न केला तरी काय आपल्याला थांबू देणार आहे का यमराज? नाही थांबू देणार. जायच्या टायमाला जायचंच आहे प्रत्येकाला. पण उलटं माझं तर एक म्हणणं आहे की जवळ माणसाचा हातपाय चालतात ना तवर डोळं मिटून घेतलेलं कधी पण चांगलं भावा बहिणीनं. कारण की मी आईच्या तोंडने बऱ्याच वेळा ऐकलं की लोकाच्या जीवावरचं जीवन मला नको, लोकाच्या जीवां जीवावरचं मला जीवन नको, मी म्हणजे मला नको ही जीवन असं म्हणायचे. कारण की ज्यावेळेस लोकाच्या जीवावरचं जीवन होतं ना तर प्रत्येक माणूस असा हाडीक जिडीक किती बी जीव जीवातला असू द्या, ते हाडीक जिडीक करायला लागतं. त्यावेळेस त्या माणसाच्या मनाला त्या गोष्टी लागतात. ह्या सगळ्या गोष्टी आहे ना मी स्वतः अनुभवलेल्या आहे. ज्या दिवशी माझी आई जाग्यावरती बसले ना त्या टायमाला आहे ना सगळ्या गोष्टी मी अनुभवलेल्या आहे. म्हणून माणसाचं जवळ हातपाय चालतात ना तवर डोळं मिटलेलं कधी पण चांगलं आहे असं मी म्हणते. कुठं ते म्हणजे मनाला वाईट पण वाटतं भावा बहिणीनं की आई सोडून गेली. कधी कधी विचार केल्यानंतर ना ही जर समोर गोष्टी सगळ्या बघितल्या ना तर कधी कधी विचार केल्यावर असं वाटतं की बाबा चला जे झालं ना हे चांगलं झालं, बाप बी मुक्त झाला आणि आई बी मुक्त झाला. अशा गोष्टी आहेत त्या भावा बहिणीनं. आणि भरपूर तुम्हाला सांगते जी माझी आहे ती माझीच म्हणेन मी, कारण की आता नात्यानं आहे तेच म्हणल्यावर त्या व्यक्तींची भरपूर अशी काय भाऊ बहीण आहे ती माझ्यासमोर नाव काढते. तर भाऊ बहिणी तुम्ही माझ्यासमोर आहे ना नावच काढू नका तुम कुणाचं. आशा राहिली नाही आणि अपेक्षा बी राहिली नाही आपल्याला त्या व्यक्तींपासून. कारण की एक एक व्यक्ती ती म्हणतात का नाही, मारलेलं वन बुजत्यात पण बोललेलं शब्द आहेत ना ही काळजात घर करून राहतात. त्यामुळं आहे ना काळजात घर करून राहिलेलं काही शब्द आहेत ते आपण विसरू शकत नाही जिंदगीभर. बरोबर आहे का नाही? कसं असतं प्रत्येक माणसावरती काहीतरी टाईम असतो किंवा काहीतरी भोग असतो, ती भोग सरायला थोडासा टाईम लागतो पण भोग सरत असतो. बरोबर आहे का नाही? तसंच काही दिवस असतं. तर असू द्या, चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या वेळी. Bye bye.